नमस्कार मित्रांनो, Maharashtra exam updates and preparation या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण एक नवीन PDF संच आणलेला आहे, GK general awareness current अफेअर्सचे सर्व सरळ सेवा भरती, पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सेवक महत्त्वपूर्ण हा संच राहणार आहे. तर या संचामध्ये आपण खूप महत्त्वाचे प्रश्न बघणार आहेत जे 2025 जुलैचे आहेत. तर आपण जास्त वेळ न करता या प्रश्नांकडे वळूया आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी, प्रत्येक कॅन्डिडेट्सने प्रत्येक प्रश्नाचं स्वतः अवलोकन करावे व उत्तर शोधण्याचा प्रयत्न करावे आणि तुमचे पूर्णपैकी किती प्रश्न चुकीचे झाले आहेत ते तुम्ही मोजून लिहा किंवा किती प्रश्न तुमचे बरोबर आले आहेत हे पण तुम्हाला स्वतः आपलं इव्हॅल्युएशन करायचं आहे, मॉनिटरिंग करायचं आहे. तर आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करत आहोत, तर सुरुवात करूया. नुकताच महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक पदाचा कार्यभार कोणी स्वीकारला आहे? रमेश वर्मा, कीर्ती जैन, रश्मी शुक्ला की प्रीती पटेल? काय होऊ शकते? तर याचं उत्तर आहे रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला बनले आहेत. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया आपण. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? नाना पटोले, सयाजी सिलम, तेजलाल त्रिंबे, राहुल नार्वेकर. हे सगळ्यांना आलंच पाहिजे, एकदम सोपा प्रश्न होता. तर याचं उत्तर आहे डी राहुल नार्वेकर, दुसऱ्यांदा ते बनलेले आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न बघूया. कोणते राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम 1 ते 15 जानेवारी 2025 राबवत आहे? गुजरात, छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. हे प्रश्न पण आलंच पाहिजे. उत्तर आहे महाराष्ट्र. त्यानंतर महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या सभापतीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे किंवा निवड झाली आहे? शिवाजीराव देशमुख, राम शिंदे, वसंत डावखरे, नीलम गोऱ्हे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो राम शिंदे. राम शिंदे याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, प्रधान सचिव मुख्यमंत्रीच्या कार्याचं अवलोकन करण्यासाठी एक IAS दर्जाचा अधिकारी असतो, तर तो कोण आहे याच्यापैकी? राजेश गवई, अश्विनी भिडे, सुधीर रमन, राकेश चौधरी. तर याचं उत्तर आहे अश्विनी भिडे हे बनले आहेत प्रधान सचिव. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? कौशल्य विद्यापीठाला कोणाचे नाव दिले आहे? नुकताच हे विद्यापीठाचं नामांकन झालेलं आहे. तर मुकेश अंबानी, कुमार बिर्ला, रतन टाटा, लक्ष्मी मित्तल. तर याचं सगळ्यांना उत्तर माहित असेल, रतन टाटा. त्यानंतर पुढचा प्रश्न, देश विदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या राज्यात कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना करण्यात आली आहे? तर येणार आहे, सॉरी येणार आहे कर्नाटक, केरळ, गुजरात, महाराष्ट्र. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला माहित असेल महाराष्ट्र. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यातील मनियाची वाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? सोलापूर, सातारा, पुणे की सांगली? चला उत्तर द्या बघा, एकदम सोपं आहे. याचं उत्तर आहे सातारा. त्यानंतर देशातील पहिला डिजिटल म्युझियम अभय प्रभावना कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आला आहे? गुजरात, छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळूया. महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी कुठे पार पडली? याचं उत्तर काय येणार? सोलापूर, सातारा, पुणे आणि अहिल्यानगर. तर याचं योग्य उत्तर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरला हे झालेले होते. त्यानंतर कॅगच्या माहितीनुसार महाराष्ट्राची राजकोषीय तूट किती आहे? कॅगच्या माहितीनुसार 1 लाख कोटी, 3 लाख कोटी, 2 लाख कोटी की 4 लाख कोटी? तर याचे उत्तर आहे क 2 लाख कोटी. त्यानंतर शक्तीपीठ महामार्ग, नुकताच हा बातमीमध्ये सुद्धा प्रश्न आलेला आहे. बातमीमध्ये याच्यावर खूप गदारोळ चालू आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तगत करण्याचा खूप प्रयत्न शासन करत आहे हा शक्तीपीठ महामार्ग बनविण्यासाठी. तर याच्यावर एक प्रश्न आहे, शक्तीपीठ महामार्ग हा 12 जिल्ह्यातील किती देवस्थानांना जोडणार आहे? बघा, जिल्हे सर्वांना माहिती आहे, जिल्हे सर्व पाठ करतात, कुठून रस्ता कुठपर्यंत आहे ते सुद्धा पाठ करतात, पण देवस्थान किती जोडले आहेत? तर बघूया इथं 13, 15, 17 आणि 19. तर याच्यात 19 हा उत्तर आहे. 19 देवस्थानांना हा शक्तीपीठ महामार्ग जोडतो. त्यानंतर यंदाचे महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अहिल्यानगरमधील कोणत्या मैदानावर होणार आहे? बघा, जे अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आहे तो कोणत्या मैदानावर होणार आहे? गौतम बुद्ध पार्क, गंगा उद्यान, सोना पार्क, वाडिया पार्क. उत्तर याचं वाडिया पार्क मैदान आहे, एकदम सोपा आहे. बाकीचे एकदम छोटे पार्क आहे, वाडिया पार्क हा मोठा पार्क आहे, मैदान आहे तिथला. त्यानंतर महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? किशोर निंबाळकर, दिनेश वाघमारे, शिवाजी जोंधळे, दिलीप पंधारपते. तर याचं उत्तर आहे दिनेश वाघमारे. नेक्स्ट क्वेश्चन कडे येऊया. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? गुजरात, छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. जुलै 2025 पासून आपण ही सिरीज सुरू करत आहोत, ज्याच्यामध्ये सगळे महत्वाचे जनरल नॉलेजचे, करंट अफेअर्सचे प्रश्न असणार आहेत. त्याच्यासोबतच आपण सायन्सचे आणि कम्प्युटरचे सुद्धा प्रश्न घेणार आहोत. तर हे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला माझ्या चॅनलवर अशा पद्धतीने स्लाइडवर प्रश्नसंच मिळणार आहे. सोबतच जर तुम्हाला अभ्यासाकरिता जर PDF हवी असेल या संपूर्ण प्रश्नाची, तर 5000+ प्रश्नाची आपल्याजवळ PDF आहे. त्याच्यामध्ये राज्यघटना, जनरल अवेअरनेस, त्याच्यासोबतच सायन्स, कम्प्युटर, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र अशा सगळ्या विषयांचे सिंगल लाईन नोट्स आहे. तर कुणाला हवी असेल तर माझा नंबर डिटेल्समध्ये दिलेला आहे. माझा नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि फक्त 99 रुपयामध्ये तुम्ही हे PDF मागवू शकता. तुमच्या व्हॉट्सअपवर लगेच हे तुम्हाला फॉरवर्ड केल्या जाईल. तर त्यानुसार तुमचा एक विषयाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास होतो. चला पुढे वळूया पुढच्या प्रश्नाकडे. नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आले आहे? देवेंद्र फडणवीस, राम शिंदे, चंद्रशेखर बावनकुळे की सुधीर मुनगंटीवार? याचं सगळ्यांना उत्तर माहीत असलं पाहिजे, चंद्रशेखर बावनकुळे. त्यानंतर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर सोलापूर, सातारा, पुणे, कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे कोल्हापूर. त्यानंतर बघा, 37व्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत महाराष्ट्र महिला संघाने कोणते पदक पटकावले आहे? तर सुवर्ण, रौप्य, कांस्य की यापैकी नाही? तर याचं उत्तर आहे कांस्य. त्यानंतर राज्याचे सार्वजनिक न्याय विभागाच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती करण्यात आली डॉक्टर हर्षदीप कांबळे, दिनेश वाघमारे, शिवाजी जोंधळे, दिलीप पंधरपते. तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर हर्षदीप कांबळे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्नाकडे येऊया आपण. कोणाची राज्याचे आरोग्य विभागाचे सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. जसं तुम्ही बघितलं आरोग्य विभाग तर सचिव पद हे खूप महत्वाचं असते. तर याच्यामध्ये आता कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन बघूया आपण. Doctor Pankaj Ashiya, doctor Vipin Itankar, doctor Nipun Vinayak, Varsha Thakur. तर याचं उत्तर आहे डॉक्टर निपुण विनायक. त्यानंतर बघा, राष्ट्रीय पंचायत राज पुरस्कारात महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर राहिले? राष्ट्रीय पंचायत राज पुरस्कारामध्ये पहिला, दुसरा, तिसरा की चौथा? तर याचे उत्तर आहे दुसरा, दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. केरळमध्ये नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेत उपविजेतेपद पटकावणारे राज्य कोणते? गुजरात, छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. तर याचं उत्तर महाराष्ट्र आहे. त्यानंतर बघा, कोणत्या अभिनेत्याला कला क्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? आत्ताच हल्ली एक मराठी अभिनेत्याला हा पुरस्कार दिलेला आहे. तर सचिन पिळगावकर, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, डॉक्टर महेश कोठारे. तर याचं उत्तर आहे अशोक सराफ. बघा, त्यानंतरचा प्रश्न घेऊया. राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत देशभरात आयुष जिल्हा रुग्णालय उघडण्यात येणार आहे. त्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती स्वतंत्र आयुष जिल्हा रुग्णालय उघडण्यात येणार आहे? तर याचं उत्तर 11, 12, 13, 14 पैकी आहे. कोणता येऊ शकते? तर याचं उत्तर आहे 14. त्यानंतर महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? अतुल पाटणे, दिनेश वाघमारे, शिवाजी जोंधळे, दिलीप पंधरापते. तर याचं उत्तर आहे अतुल पाटणे. त्यानंतरचा प्रश्न घेऊया. 2022 वर्षासाठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठतर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? अमिताभ बच्चन, मिथुन, अमिताभ गुप्ता की धर्मेंद्र? बघा, याच्यातले तीन एकदम सोपे दिलेले होते मी आणि जो योग्य उत्तर आहे अमिताभ गुप्ता. त्यानंतर महाराष्ट्रात किती ठिकाणी ॲग्रो लॉजिस्टिक हब उभारण्यात येणार आहे? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रोसेसिंग आणि स्टोरेजसाठी लॉजिस्टिक हब असणे खूप गरजेचं आहे. तर महाराष्ट्रात किती ठिकाणी उभारण्यात येणार आहे? 1, 2, 3, 4. तर याचं उत्तर आहे 4. त्यानंतरचा प्रश्न घेऊया आपण. विश्व मराठी साहित्य संमेलन 2025चे आयोजन महाराष्ट्र शासनाने केले आहे. हे कितवे विश्व मराठी संमेलन आहे? पहिले, दुसरे, तिसरे की चौथे? तिसरे. त्यानंतर आज आपण इथेच थांबणार आहोत. तर आज आपण 20 ते 25 प्रश्न आज घेतलेले आहे. अशाच पद्धतीने आपण प्रश्न घेत राहू व आपली हे Playlist आहे जुलै 2025, यामध्ये रोज किमान 20 ते 25 नवीन नवीन प्रश्नाचा याच्यामध्ये समावेश असेल. तर हे तर तुम्ही बघाच आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून हा अतिदुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत यूट्यूबद्वारे एक जनरल नॉलेजचा चांगल्या प्रतीचा अभ्यास त्याचा झाला पाहिजे. आणि तुम्हाला जर नोट्स पाहिजे असेल तर घर बसल्या तुम्ही नोट्स मागवू शकता. घर बसल्या तुम्हाला नोट्स मिळेल आणि ते फक्त 99 रुपयात. तर माझा नंबर आहे मोबाईल नंबर 8329860446. या नंबरवर फक्त व्हॉट्सॲप करा आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा, लगेच तुम्हाला नोट्स देण्यात येईल. आणि याच्यामध्ये 5000 पेक्षा जास्त प्रश्न आहे आणि लेटेस्ट 2025चे प्रश्न आहे. त्याच्यासोबतच इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि चालू घडामोडीसोबतच आपल्या राज्यघटनेचे सुद्धा प्रश्नाचा समावेश आहे आणि कम्प्युटरचे सुद्धा प्रश्न आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया.